सुटला. एक बाद, दोन बाद, तीन बाद.
आणि पलीकडं वाघवाडीकरांचं लायटर.
अहो, हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र, इथं मीपणा चालत नाही, कारण मी नाही आपली बैल पळत असतात.
मानला पाहिजे मालकाला. 1:30 वाजता या मैदानात आलाय आणि शेवटच्या लॉटमध्ये पावती घेतली आणि नशिबात होतं ते साध्य करून दाखवलं.
या ठिकाणी हे सुंदर असा पुजारवाडीकरांचं गोयाबाच्या यात्रेच्या निमित्तानं
आज बसून दत्ता मोठे नंदेश्वरकर क्वार्टरचे बैलगाडी मालक, आपण या ठिकाणी आपल्या बैलाचे नाव सांगून जा. दत्ता मोठे नंदेश्वरकर क्वार्टरचे 2 नंबर तासवले, आपल्या बैलाचे नाव सांगून जा.
हलगी वादक थांबा. या ठिकाणी हे सुंदर असं मैदान पार पडला पुजारवाडीकरांचा श्री देवा गोयाबाच्या यात्रेच्या निमित्तानं, दीपावली पाडव्याच्या निमित्तानं या ठिकाणी गोयाबा केसरी मैदान एक आदत एक बैल मैदान पार पडलं. हे मैदान पार पडण्यासाठी राबलेल्या या.